एखाद्या व्यक्तीचं आपल्यावर खरंच प्रेम आहे याचे कुठले असे खास संकेत असतात? एखाद्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेम आहे याची लक्षणं कोणती? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, खरं प्रेम कसं ओळखायचं? मग ते नातं कुठलंही असो. चला अगदी थोडक्यात जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सध्याच्या जगात कोणतंही नातं बघा, ते फार काळ टिकत नाही. नात्यात वादविवाद होऊ शकतात, पण संवादाची जागा विसंवादाने घेतली की मग मात्र नातं तुटतं, दुरावतं, देहाने आणि मनानेही. यामागे काय कारण असू शकतं? आध्यात्मिक गुरु प्रेमानंद महाराज यांनी खऱ्या नात्याची इमारत ज्या भक्कम पायावर उभी असते त्याच्या 3 पायऱ्या सांगितल्या आहेत. कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. प्रेम हे केवळ नवरा बायकोच्या नात्यात नाही, तर इतर कोणत्याही नात्यात असू शकतं. कारण कोणतंही नातं मायेचा, जिव्हाळ्याचा ओलावा त्यात नसेल तर फार काळ टिकूच शकत नाही. मुळातच नात्याचा पाया स्वार्थ असेल तर नात्याची एक्सपायरी डेट ठरलेली आहे हे समजून घ्यावं. स्वार्थ साधला की नातं संपुष्टात येणारच. मात्र नातं तेव्हाच टिकतं जेव्हा त्या नात्यामध्ये 3 गोष्टी असतात. कोणत्या आहेत त्या 3 गोष्टी? त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे समर्पण. महाराजांच्या मते खरं प्रेम ते आहे ज्यात तुम्ही दुसऱ्याच्या उणीवा, चुका, कमकुवतपणा स्वीकारून त्याच्याबरोबर राहता, त्याला आपलं मानता, त्याच्या सगळ्या सवयी आणि स्वभावासकट त्याला स्वीकारता. तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीवर खऱ्या अर्थाने प्रेम करता. आणि हाच नियम उलट अर्थाने सुद्धा लागू होतो. जेव्हा समोरचा तुमच्या गुणदोषांसकट तुम्हाला स्वीकारतो, तुमच्यातल्या उणीवा, चुका, कमकुवतपणा या सगळ्या गोष्टींचा स्वीकार करतो, तेव्हा त्याचं तुमच्यावर खरं प्रेम आहे असं म्हणायला हरकत नाही. नाहीतर आपण बऱ्याचदा पाहतो, पती पत्नी असतील, प्रियकर प्रियसी असेल, भाऊ बहीण असतील, मित्रमैत्रिणी असतील, अशा कुठल्याही नात्यामध्ये जर एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीमध्ये कमकुवत असेल तर सारखं त्याच्या त्या कमकुवत बाजूवर बोट ठेवून त्याला हिणवलं जातं. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या जवळच्या व्यक्तीला त्याची चूक दाखवणं किंवा चूक लक्षात आणून देणं हा भाग वेगळा. कारण इथे त्यांनी सुधारावं, त्याची चूक, त्याचा जो कमकुवतपणा आहे तो दूर व्हावा यासाठी प्रयत्न करणं असतं. पण या उलट दुसरी बाजू म्हणजे चुका दाखवून, चुका काढून सतत त्याला हिणवणं, कमीपणाची भावना देणं, तो सुधारावा ही भावना त्यामागे नाही, पण तू कसा कमी आहेस माझ्यापेक्षा, मी कसा वरचढ आहे तुझ्यापेक्षा, हे दाखवून देण्याचा प्रयत्न. या दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे. त्यामुळे समोरची व्यक्ती आपल्या चूक लक्षात आणून देतेय की आपली चूकच काढायचं काम करतेय, हा फरक करता आला पाहिजे. आणि हे कुठल्याही नात्यामध्ये लागू होतं. जर तुमच्या चुकांसकट, तुमच्यातल्या उणीवांसकट समोरच्याने तुम्हाला स्वीकारलंय, तुमच्यातल्या उणीवा दूर व्हाव्या यासाठी समोरची व्यक्ती प्रयत्न करतेय, तर पूर्ण समर्पण आहे समजावं आणि खरं प्रेम तुम्हाला मिळालं हे समजून जावं.
खरं प्रेम ओळखण्याचा आणखीन एक संकेत म्हणजे निरंतरता. महाराज म्हणतात की सच्चा प्रेमाचा भाव हा तात्पुरता किंवा क्षणिक असू शकत नाही. प्रेम निरंतर असावं लागतं. केवळ सुखाच्या क्षणी जवळ येणं आणि संकटाच्या अडचणीच्या काळात तुम्हाला एकटं सोडून दूर निघून जाणं याला प्रेम नाही म्हणत. प्रेम स्थिर असतं, निरंतर असतं. तुमची परिस्थिती कशीही असू द्या, तुमचं प्रेम तुमच्या बाजूने उभं राहतं. हा सुद्धा खरं प्रेम ओळखण्याचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. नाहीतर ते गाणं आहेच, सुख के सब साथी दुःख में न कोई. म्हणूनच ज्या व्यक्तीला तुम्ही तुमचा जोडीदार म्हणून निवडता आहात ती व्यक्ती तुमच्या सुखदुःखात उभी राहील अशी आहे का याचा सुद्धा विचार करायला हवा. आणि फक्त पती पत्नी किंवा प्रियकर प्रेयसी यांच्याच बाबतीत नाही, तर इतर नात्यांच्या बाबतीतही हाच नियम लागू पडतो. तुमच्या पडत्या काळात तुम्हाला जे साथ देतात तेच नातेवाईक तुमचे खरे नातेवाईक म्हणायचे. तुमच्या पडत्या काळात तुम्हाला पाठ दाखवून निघून जातात त्या नातेवाईकांचा असण्याचा आणि नसण्याचा काय उपयोग? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण वळूयात तिसऱ्या मुद्द्याकडे. तिसरं लक्षण म्हणजे निस्वार्थता. प्रेमाचं तिसरं लक्षण निस्वार्थपणा आहे, जिथे माणूस आपल्या प्रियकराच्या आनंदात स्वतःला विसरतो, स्वतः आधी त्याच्या प्रेमाचा विचार करतो. महाराज म्हणतात की खरं प्रेम आत्मसमर्पणाच्या पातळीवर पोहोचतं आणि स्वार्थ आणि अपेक्षांपासून मुक्त असतं. देवाप्रती भक्तीचा मार्ग देखील या निस्वार्थ प्रेमातूनच जातो. जर आपण आपल्या नातेसंबंधांमध्ये निस्वार्थता ठेवली तर नातेसंबंध अधिक दृढ होतील आणि हे आपल्या बाबतीतही लागू पडतं. आपणही जेव्हा दुसऱ्याशी संबंध ठेवतो, संबंध वाढवतो, तेव्हा आपण सुद्धा कुठल्या स्वार्थी भावनेने त्याच्याजवळ गेलोय का याचाही विचार व्हायला हवा. आपल्या जवळ येणारी, आपल्या पुढे पुढे करणारी व्यक्ती कुठल्या स्वार्थी भावनेने जवळ आली आहे का याचाही विचार व्हायला हवा. तर मंडळी, तीन गुण आपण पाहिले. त्यामध्ये पहिला गुण होता समर्पण, दुसरा निरंतरता आणि तिसरा निस्वार्थता. हे खऱ्या प्रेमाचे तीन लक्षणं, तीन संकेत म्हणायला हवेत. असे तिन्ही गुण असणारी व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात असेल तर तुम्ही भाग्यवान म्हटलं पाहिजे. कारण आजकाल ज्याला प्रेम म्हटलं जातं ते बऱ्याचदा आसक्ती आणि स्वार्थाचंच एक रूप असतं. महाराज स्पष्ट करतात की जोपर्यंत एखादी व्यक्ती तुमच्या दिसण्याने, क्षमतेने किंवा सुविधांनी खुश असते, तुमच्याकडे असणाऱ्या गोष्टींनी खुश असते, तोपर्यंत तो तुमच्यावर प्रेम करण्याचा आव आणतो. परंतु परिस्थिती प्रतिकूल होताच ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाते आणि म्हणूनच आपण ज्या व्यक्ती मागे वेळ घालतो आहोत ती व्यक्ती नक्की कशी आहे हे ओळखण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा. मग मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं काय आहेत? प्रत्येकाचं मत अर्थात वेगवेगळं असू शकतं, पण खरं प्रेम कशाला म्हणायचं, खरे नातेवाईक कशाला म्हणायचे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.